मी अंबादास सैदू शिंदे, संस्थापक अध्यक्ष, प्राध्यापक शिक्षक व कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य, पुणे. आज या ठिकाणी 3 नोव्हेंबर सकाळी 11:15 आमच्या शिक्षक संघटनेचं धरणे आंदोलन उपोषण चालू आहे. जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे चालू आहे. त्याचं कारण असं, पुणे शहरामध्ये पुणे विद्यार्थी गृह ही नोंदणीकृत शैक्षणिक संस्था सन 1909 पासून चालू आहे. जवळजवळ 115 वर्ष झाली ही शिक्षण संस्था चालू आहे. या संस्थेचे अनेक शाखा आहेत, पुणे शहरामध्ये आहेत, नाशिकला आहेत, अन्य ठिकाणी आहेत. या संस्थेची वार्षिक उलाढाल करोडो रुपये आहे. या संस्थेची घटना स्वातंत्र्य मिळाल्यापूर्वी लिहिली गेलेली आहे आणि ही घटना स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीय घटनेप्रमाणे लोकशाही पद्धतीनं नवीन तयार करून घेणे आवश्यक होते, पण ती नवीन तयार करून मुद्दाम घेतली गेली नाही. जुनी संस्थेची घटना ही संदिग्ध आहे, लोकशाही पद्धतीची नाही आणि म्हणून त्या संस्थेमध्ये अनेक गैरप्रकार, गैरव्यवहार, गैरकारभार चालू आहे.
सन 1990मध्ये सह धर्मदाय आयुक्त पुणे यांच्याकडे अनेक तक्रारी गेल्या या संस्थेसंबंधी आणि सौंदनकर साहेब यांनी चौकशी करून सुनावणी घेऊन त्यांनी निकाल दिला. या संस्थेची घटना म्हणजे नवीन स्कीम तयार करून सादर करा. जर संस्थेचे कोण लोक सादर करत नसतील तर धर्मदाय उप आयुक्त यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन नवीन लोकशाही पद्धतीची घटना धर्मदाय आयुक्त कार्यालयामध्ये सादर करावी, म्हणजे या संस्थेचा कारभार सुरळीतपणे लोकशाही पद्धतीनं चालू शकेल. त्यांनी असंही सांगितलं की या संस्थेमध्ये अनेक तक्रारी आहेत, गैरव्यवहार आहे, गैरकारभार आहे, याची उप आयुक्तांनी चौकशी करावी आणि जे दोषी ट्रस्टी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. या संस्थेमध्ये अद्यापर्यंत ऑडिटच केलं नाही, जमा खर्च दाखवलेला नाही, ऑडिट केलेलं नाही. उपायुक्तांनी ऑडिट करून घ्यावं, ऑडिट रिपोर्ट धर्मदाय आयुक्त पुणे ते सादर करावा. त्याच्यानंतर उपायुक्तांनी या संस्थेवरती प्रशासक नियुक्ती करण्यासाठी सविस्तर चौकशी अहवाल सादर करावा. म्हणजे पुणे विद्यार्थी गृह या संस्थेमध्ये अनेक प्रकारे गैरकारभार चालू आहे, गैरव्यवहार चालू आहे. जे पदाधिकारी आहेत ते सगळे बेकायदेशीर आहेत आणि या संस्थेचा बदल अहवाल चेंज रिपोर्ट सन 2023मध्ये नामंजूर करण्यात आलेला आहे आणि नामंजूर केल्यानंतर सुद्धा काही लोक मीच अध्यक्ष आहे, मीच सचिव आहे, खजिनदार आहे असं समजून बेकायदेशीरपणे कामकाज करत आहेत.
आणि यामुळं त्यांच्या मर्जीतील लोकांना घ्यायचं, शिक्षक म्हणून, प्राचार्य म्हणून, शिपाई म्हणून, कर्मचारी म्हणून नोकरीला घ्यायचं आणि जे जुने प्रामाणिक लोक आहेत त्यांच्यावर खोटे आरोप ठेवून त्यांची चौकशी समिती नेमायची, निलंबित करायचं, कामावून काढून टाकायचं, अशा कारवाई करून अनेक कर्मचाऱ्यांना देशोधडीला लावलेला आहे, त्यांना घरी बसवलेलं आहे. यामुळे 3 ते 4 त्यांच्या घरातील लोक मरण पावलेले आहेत. त्याला या संस्थेतील बेकायदेशीर पदाधिकारी, ट्रस्टी हे कारणीभूत आहेत. आतापर्यंत 35 वर्ष धर्मदाय आयुक्त, उपायुक्त, सहआयुक्त यांनी 1990 पासून दिलेल्या निकालाप्रमाणे कुणीही कारवाई केलेली नाही. जे कोणी उठाव करतील, तक्रारी करतील, त्यांना भेटणे गाठणे, त्यांना बंद पाकिट देणे, त्यांना लाच देणे, दमदाटी करणे, अशा पद्धतीनं आतापर्यंत 35 वर्ष या संस्थेची चौकशी झाली नाही आणि कारवाई झालेली नाही. यास अनेक पटीनं परदेशी उपायुक्त सध्याचे यांच्याकडे अनेक तक्रारी केल्या, पण त्यांनी कारवाई केलेली नाही. उलट जे बेकायदेशीर कामकाज करतात पदाधिकारी आहेत त्यांना संरक्षण दिलं आणि संरक्षण दिल्यामुळं अधिकच गैरव्यवहार, गैरकारभार चालू आहे. त्याच्यामुळे या संस्थेला वाचवण्यासाठी, त्याचं शुद्धीकरण करण्यासाठी, ज्या कर्मचाऱ्यावरती अन्याय झालेला आहे त्यांना परत कामावर घेण्यासाठी संघटनेने आज 3 नोव्हेंबरपासून हे बेमुदत धरणे आंदोलन उपोषण केलेलं आहे आणि हे आंदोलन उपोषण बेमुदत हे चालू राहणार आहे. न्याय मिळवण्याशिवाय हे आंदोलन आम्ही स्थगित करणार नाही, असं आमच्या सगळ्या संघटनेच्या वतीनं मी अंबादास सैदू शिंदे, संस्थापक अध्यक्ष, प्राध्यापक शिक्षक व कर्मचारी संघटना या ठिकाणी जाहीर करीत आहे.
जय महाराष्ट्र. मी मुकुंद चव्हाण, शिवसेना विभाग प्रमुख. पुणे येथील पुणे विद्यार्थी गृहात चाललेला अनागोंदी कारभार अनेक वेळा अनेक जणांनी उघड करण्याचा प्रयत्न केला. मोगलाई काय असती जर बघायचं असेल तर पुण्यातील विद्यार्थी गृहात जावं. कर्मचाऱ्यांवर होणारे अत्याचार, लैंगिक शोषणापासून पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल असलेले नकली संचालक, असं असतानाही धर्मादाय आयुक्त यांना पाठीशी का घातले? याचं एकच कारण आहे पैसा. धर्मादाय आयुक्त करप्ट आहे. लाखोने पैसे घेऊन त्यांचा कारभार झाकला जातो. अनेक वेळा या कर्मचाऱ्यांना अन्याय झाला. नाशिकला बदली कर, त्यांना घरच्यांना त्रास दे, दादागिरी कर, बाहेरचे गुंड आणून धक्काबुक्की कर. हे आहेत कोण? बोराडे, जिंगे, कुलकर्णी यांच्यासारखे नालायक लोक इथं आहे की ज्यांना शिक्षा व्हायला पाहिजे. कांबळेसारखे पोस्कोवर गुन्हा दाखल झाले आरोपी आहेत तिथं, की जे जेलमध्ये पाहिजे, ते आता एका संस्थेचा कारभार बघतायत. निर्लज्जपणाचा कळस आहे या धर्मादाय. माझी मागणी आहे धर्मादाय आयुक्त बंद करण्यात यावं कार्यालय. त्या जागी एखादा धंदा चालू करा की ज्यातनं तुम्हाला इन्कम मिळेल. जय महाराष्ट्र.